लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मांडवा येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पारंपरिक नृत्यासह वेशभूषा, पालखीसह मिरवणूक ठरली आकर्षक. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील मांडवा येथे जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती विविध वेशभूषेसह मिरवणूक ठरली आकर्षक. श्री संत सेवालाल महाराज यांच्या मंदिर स्थळापासून सकाळी 10 वाजता पारंपरिक नृत्य व वेशभूषेत श्री संत सेवालाल महाराज यांच्या पालखीसह श्री संत सेवालाल महाराज, जगदंबा माता, लाकी सहा बंजारा, माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, धर्मगुरू रामराव महाराज यांच्या प्रतिमा या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण होतं. मिरवणूक गावातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. मिरवणुकीचा समारोप श्री संत सेवालाल महाराज मंदिर या ठिकाणी करण्यात आला. जयंतीनिमित्त सर्वच ग्रामवासियांकरिता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस पाटील दत्तराव पुलाते, तांड्याचे नायक तथा सोसायटीचे अध्यक्ष वसंत आडे, कारभारी तुकाराम चव्हाण, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सुधाकर चव्हाण, विठ्ठल आडे, सखाराम चव्हाण, शंकर आडे, नामदेव आडे, मनोहर चव्हाण, गजानन राठोड, नथू राठोड, उत्कंठा राठोड, अशोक आडे, शक्ती आडे, बापूराव राठोड, प्रकाश राठोड, अंकुश राठोड, श्री संत सेवालाल जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष लहू चव्हाण, उपाध्यक्ष बजरंग राठोड तसेच सर्व पदाधिकारी मंडळी, गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.